Hello friends, Coriander Leaves Kitchen मी तुमचे खूप खूप स्वागत करते. सध्या गणेशोत्सवाचे दिवस सुरू आहेत. गणपती बाप्पासाठी आपल्याला मोदकाच्या नवीन नवीन रेसिपी करायच्या असतात. दहा मिनिटात काजू मोदक करणार आहोत. आपले हे मोदक करायला अगदी साधे सोपे आहेत, पटकन तयार होतात, साहित्य सुद्धा एकदम कमी लागते. चला तर मग काजू मोदक कसे करायचे ते पाहूया. बघा, आपण काजू मोदक करण्यासाठी पाऊण कप काजू घेतलेले. काजू आपण दोन तास फ्रीजमध्ये ठेवून घेतलेले. असं केल्यामुळे काय होतं की आपल्याला मिक्सरला काजूची पल्स मोडवर बारीक पूड करायची, त्याला तेल सुटत नाही, एकदम मस्त पूड आपली तयार होते. अर्धा कप आपण खवा घेतलेला आहे. हा खवा घरीच तयार केलेला आहे. समजा तुम्हाला खवा वापरायचा नसेल तर तुम्ही मिल्क पावडर वापरू शकता. टू थर्ड कप आपण पिठी साखर घेतलेली आहे. सर्वप्रथम आपण काजूची पूड करून घेऊ. बघा, पल्स मोडवरच केलं, आपली काजूची पूड छान तयार झाली. एकदम बारीक करून घेतली आपण. काजूची पूड आपण काढून घेऊ आता. बघा, एकदम मस्त काजूची पूड आपली तयार झाली. पिठी साखर टाकू आपण यामध्ये आता, मिक्स करून घेऊ चांगलं. पिठी साखर आणि काजूची पूड आपण छान मिक्स करून घेतली हाताने. थोडीशी वेलदोड्याची पूड टाकू आपण, मिक्स करून घेऊ. आपल्याला आता खवा टाकायचा आहे. खवा चांगला मिक्स करून घेऊ आपण काजूच्या मिश्रणामध्ये. काजू मोदकाचं मिश्रण मळून घेतलं. ते आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस चालू केलेला आहे आणि जाडबुडाचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला. मी नॉनस्टिक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं मिश्रण हे परतून घ्यायचं आहे. कमी गॅसवर आपल्याला आता हे परतून घ्यायचं आहे. आपले मोदक पंधरा दिवस फ्रीजमध्ये टिकतात. रूम टेम्परेचरला चार ते पाच दिवस आरामात राहतात. चार पाच मिनिट हे मिश्रण आपण घट्ट करून घेऊ चांगलं. बघा, पाच मिनिट आपण हे मिश्रण सारखं परतून घेतलं. अजून दोन मिनिट आपण याला परतू. बघा, एकूण सात मिनिट आपण हे मिश्रण परतून घेतलं. एकदम परफेक्ट झालं. बघा, अशा पद्धतीनं गोळा होतो आणि अशी जाळी प पडायला लागते बघा, म्हणजे आणि चकाकी येते आपल्या मिश्रणाला, म्हणजे आपलं मिश्रण तयार झालं असं समजायचं. आता गॅस बंद करते मी. डिशमध्ये घेऊन दाखवते मी तुम्हाला. या मिश्रणाचा एकदम हाताला चिकटणार नाही, गोळा होईल छान. थंड झाल्यावर करून दाखवते मी. डिशमध्ये काढलं होतं त्याचा एकदम मस्त गोळा झाला, हाताला चिकटत नाही. मग आपलं मिश्रण तयार झालं असं समजायचं. दहा पंधरा मिनिट आपण हे मिश्रण आता फॅनखाली थंड करून घेऊ. आता काय करायचं, हा मोदकाचा साचा घेतला आहे, त्यामध्ये आपल्याला मिश्रण भरायचं आहे.
दाबून भरायचं म्हणजे चांगला आकार येतो त्याला. पिन काढली बघा, मोदक काढून पाहू आपण आता. हे बघा, एकदम मस्त मोदक झाला बघा, एकदम छान मोदक झाला. त्याला आता आपण एक काजू लावू बघा, एकदम छान. आता दुसरा एक साचा आहे हा छोट्या मोदकाचा, यातही तुम्ही मोदक करू शकता. आता यामध्ये मिश्रण भरू आपण थोडं थोडं. हे बघा, काढू आता. बघा किती छान मोदक झाले आपले. हे बघा, बघा झटपट होणारे आपले काजूचे मोदक तयार झाले. मला मोदक हातात घेऊन दाखवते मी. हे बघा, एकदम मस्त, छोटे मोदकही मस्त झालेले बघा. बघा क्लोजअपमध्ये दाखवते मी. बघा आपले मोदक किती सुंदर झाले. मोदकाची ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये रेसिपी शेअर करा. पुन्हा भेटू अशाच मस्त छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.